बघा आम्हाला किती चिचण्या भेटल्यात. बघा बघा कशी दोघं खातात
तू पण या, तू पण या.
माकडासारखे. मी खाल्ली.
पाहिजे काय?
पाहिजे काय?
पाहिजे काय, पाहिजे काय?
धरा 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 धरा.
नमस्कार मंडळी, मी गजानन पवार स्वागत करतो एका नवीन भटकंतीमध्ये. तर मी आता चाललो चिचणे आणायला. तर पुढे श्रेयस आणि माझी बहीण गेले, तर मी पण जातो मागून. तर बघूयात आम्हाला किती चिचण्या भेटतात त्या. ते जाऊया. गावच्या स्टॉपवर आलो आहे, <clears throat> स्टॉपच्याच बाजूला भेटतात, ते जाऊया आपण. भात कापणी पण झाले. ते बघा तिकडे दोघे आहेत, ते चिचण्या शोधतात. आता आपण पण जाऊया. ना. तर हे बघा इकडे चिचण्या शोधतात. तुम्हाला पहिले चिचण्यांचं झाड दाखवतो कसं असतं ते. आत काय <clears throat> हे बघा, भरपूर ते गेल्या कुठे भरपूर. हे बघा,
देखो देखो देखो.
हे बघा असं चिचण्यांचं झाड असतं. आता बघूया आपल्याला किती भेटतात त्या. या गर्भात हा इकडे श्रेयस लपलाय, लागतोय बघा कसा.
ए ए इकडे येऊ. ह्याला आल्या आल्या झाड भेटला आणि आपल्याला मगासपासून इथेच झाड.
<coughs> तुम्हाला शोधता नाही येत.
अरे चिकण्या सापडल्या.
हे काय इकडे झाड आहात.
काय याला पुन्हा
त्याचं डोळं काढतात त्याच्याच पाठीमागे चालू.
अरे इकडनं मग.
मित्रांनो, चिचण्या नाही आलो, चिचण्या तर काही भेटल्यात नाही, चिचण्याची झाडं पण दिसत नाही. ते बघा, शोधून शोधून कंटाळलीत, त्यांना काही चिचण्या पण भेटत नाही. दरवर्षी खूप असतात, ह्या वर्षी चिचण्याची झाडच नाही कुठं दिसत. काय भेटतात की नाही
नाही रे, संपल्या सगळ्या, खाल्ल्या आम्ही अगोदर.
कधी?
हा मागं गणपती.
हे बघा, संपलं ह्यांचीच नाही आणि आता परत घेऊन आला चिंचणी आणायला. आता काय बोलणार आहे ना. बघा आम्हाला किती चिचण्या भेटल्यात. बघा बघा कशी दोघं खातात
तू पण या, तू पण या.
माकडासारखी. मी खाल्ली.
पाहिजे काय?
पाहिजे काय?
पाहिजे काय, पाहिजे काय?
धरा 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 धरा.
दाखवायला होतं आणि पण नंतर तिथे गेलो.
मित्रांनो, चिचण्या नाही आलो पण चिचण्या जास्त काय भेटल्या नाही. तर ही व्हिडिओ इथे संपवतो. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.